अहो लक्षात घ्या, आयुष्य हेच आहे. आपण नुसतं म्हणतोय ना माझं माझं मला पाहिजे मला, काही नाही आपलं इथं. एक दिवस एका सेकंदात सगळं इथं सोडून जायचं आहे. काही आपलं नाही आहे, काहीच नाही. आणि मेल्यानंतर तुम्हाला वाटत असेल किती जणांचे पुतळे बांधलेत, आणि बांधले तर त्याची निगा किती जणांची राहिलेली आहे. पुतळा नको बांधायला, प्रत्येकाच्या मनात तुम्ही राहिला पाहिजे किमान किमान शंभर वर्ष तरी. बरोबर आहे का नाही? असं काम करायचं आयुष्यात की बस चांगलं काम करायला खूप कष्ट आहेत, वाईट काम करायला खूप कमी कष्ट आहेत. पण वाईट कामाचा शेवट वाईट होतो आणि चांगल्याचा शेवट चांगला होतो. तुम्ही जे काम करताय त्याच्यावरती तुमचं पुढे ठरतंय. तुम्ही चांगलं काम केलात ना त्याचं फळ नको म्हटलात तरी परमेश्वर तुम्हाला देणार, आणि वाईट काम केलात नको म्हटलात तरी तुम्हाला त्याचं परमेश्वर फळ बरोबर देणार. एक एक जण वाटतंय आयुष्यभर बघा की लोकांना लुबाडलं आणि जाता जाता मेला, त्याला कुठे गेलं? अहो ते गेल्या जन्मीचं त्याला या जन्मात मिळालंय, पण या जन्मात जे केलंय ना ते त्याला पुढच्या जन्मी नक्कीच फेडावं लागतंय. हे लक्षात घ्या. त्या माणसाला मोक्ष नाही, मोक्ष नाहीये. म्हणून विचार करायचा चांगला. आजपासनं हे बाकी सगळं मुलं नातवंड सगळं सोडून द्या. इतर प्राण्यांना पक्ष्यांना बीपीचा त्रास शुगरचा त्रास का नाही माहितीये का तुम्हाला? कारण ते मुलांचा विचार करतच नाही. जोपर्यंत त्यांना पंख येत नाही तोपर्यंतच पक्षी सांभाळतात, पंख आले की त्यांचं ते चालू लागतात. बरोबर आहे का नाही? आमचं काय चाललंय? मुलांची काळजी, नातवंडांची काळजी, कुठंपर्यंत करणार आहे काळजी तुम्ही? बरं त्याचं काय आहे तुम्हाला? त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावरती व्हायला लागलेला आहे. काळजी करू नका असं म्हणत नाही मी, काम करा, त्याच्यासाठी काम केलं पाहिजे. जे जे लोक म्हातारे समजतात ना स्वतःला, त्यांना विनंती करतो, म्हातारपण म्हणलं की तुम्ही मग काय उपयोगच नाही, लक्षात घ्या. म्हातारं व्हायचं नाही आपण. आत्ता खऱ्या अर्थानं आपण आपण देश सेवा करू शकतो, समाजाची सेवा करू शकतो, खूप चांगलं काम करू शकतो. फक्त प्रत्येकाला ते समजलं पाहिजे. स्वार्थ थोडासा कमी केला पाहिजे. खरोखर सांगतो, प्रत्येक गोष्ट तुम्ही वाचन फार केलं पाहिजे. वाचल्यानंतर खरोखर तुम्हाला बुद्धी बघा की किती डेव्हलप होते, आणि मग तुम्हाला कळायला लागतं की खऱ्या अर्थानं आयुष्य काय आहे ते. हल्ली वाचन संपलंय, हल्ली मोबाईल वाढत चाललाय, रील्स वाढत चाललात, रील्स बघतात बघा. ते ह्याला जाताना पण पोरं मोबाईल घेऊन जातात, माहिती आहे का तुम्हाला? परवा एक आलं होतं पंचवीस सव्वीस वय, आणि मला म्हणते साहेब बाकी सगळं ओके आहे, खरं मला पोटाच साफ होत नाही. मी म्हणलं काय पोटा साफ होत नाही? अहो होय अहो, पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं, कधी कधी तरी अर्धा अर्धा तास बसतोय. एक प्राणी दाखवा बरं, मनुष्य प्राणी सोडून अर्धा तास याला बसलाय. हा, मी त्याला म्हणलं मोबाईल घेऊन जातोस काय? होय म्हणला. आता तुम्हीच सांगितलंय हसत खेळत राहायचं, मग तिकडे जाऊन रील्स बघतोय म्हणला. कसं करत असे? आणि लक्षात आले अवघड आहे, तिकडे जाऊन रील्स बघत बसते. अहो हे अनावश्यक आजार ओढवून घेतलेले आहेत. आता बरेच लोक, आता मागं माझ्याकडे पुण्यात एक जण आले होते, वय पंच्याहत्तर, वय पंच्याहत्तर होतं. मी म्हणलं काय आबा काय, तर काय नाही मी एकदम ओके आहे, मला काही झालेलं नाही. मग कशाला आलाय? काय नाही, <laughs> माझी लघवी फोर्स होत नाही. मग म्हणलं काय होत नाही म्हणजे काय अजिबातच नाही? नाही होते, वेळच्या वेळेला होते व्यवस्थित, पण ती फोर्स न होत नाही. म्हणलं काय पायावर सूज येते का, मळमळ उलटी काय आहे का, त्रास काय का पोटात? काहीच नाही, पायावर सूज नाही, पोटात दुखत नाही, काही नाही, पण काय आहे माझी लघवी फोर्स होत नाही. अहो म्हणलं होती नशीब, समजा आता पंच्याहत्तर म्हणलं जरा फोर्स कमी आला असेल. अहो असं काय म्हणता, पूर्वी माझी कशी व्हायची माहिती आहे का, एकदम फोर्स न व्हायची, मला तशी व्हायला पाहिजे, काय वाटेल ते करा. अहो मी लाखो रुपये खर्च केले त्याच्यासाठी, सगळ्या डॉक्टरांच्याकडे जाऊन आलोय, कुणी केलेलं नाही, तुम्ही करणार याची गॅरंटी आहे मला, तुम्ही ती माझी लघवी पूर्वीसारखी फोर्स न करून द्या. मग म्हणलं मोटर बसवून देऊ, मी करणार म्हणजे वयानुसार होते ते बघायचे. अजून एक होतं ब्याऐंशी वय, माझं वय ब्याऐंशी आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. मग माझ्या लघवीच्या पिशवीमध्ये लघवी साठते. मग काय मसाले ताक साठवतोच उन्हाळ्यात. ब्याऐंशी वय, हो मी मिलिटरी मॅन आहे, मी अजून योगा करतो, ह्याव करतो त्याव करतो. म्हणलं मग अडचण काय, साठते म्हणजे ते स्टोअर होणार, आल्यानंतर जाणार, तसं काय होतंय का, जायला होत नाही का? नाही नाही मी व्यवस्थित जातो, माझं सगळं व्यवस्थित आहे, खाणं पिणं व्यवस्थित आहे, व्यायाम व्यवस्थित आहे. म्हणलं पोटात दुखणे काय, तुमची पायावर सूज, जळजळ, उलटी, मळमळ काय, काहीच नाही हो, मला काही नाही बघा, पण माझ्या लघवीच्या पिशवीमध्ये लघवी साठते. मग काय तुम्हाला काय वाटतंय काय? नाही नाही पुढे जाऊन माझ्या किडन्या फेल व्हायला. अजून कुठं पुढे जाणार आहेस, आता लाकडं रचलीत पत्र्या शेड, इथपर्यंत आलं ब्याऐंशी वय ते समजा की. म्हणते ते पाईपमध्ये भरून भरून अशी वरती येते. मग म्हणलं इकडनं धबधबा सुरू होतो का, काय होतं? असं अनावश्यक कुठले बघा तुम्ही रोग अंगी लावून घ्यायचे नाही. ते तपासण्या करून घाईला आलेले लोक आहेत. तुम्हाला मेन मुद्दा सांगतो, हे काय माहितीये का, मित्र गेला मित्राबरोबर हा पण गेला, मित्राला निघाला शुगरचा त्रास म्हणल्यावर हे म्हणलं माझं बी बघा जरा, हे जर बघितलं ह्याला पण शुगरचा त्रास, ह्यानं लगेच छाती वाट ठेवला, ह्याला बीपीची पण गोळी चालू झाली, म्हणजे शुगर बरोबर B P, buy one get one free, घे खा.
तर हे बंद करायचंय. हे बघा, औषध चुकीचे आहेत, वाईट आहे असं नाही आहे, सगळं चांगलं आहे, मानवी आरोग्यासाठी केलंय, बरोबर आहे, पण किती खायचं? एकेकाला माहिती आहे त्याचा साईड इफेक्ट व्हायला लागलाय तरी धनिकताय हायवे करत नाही. पण ही सगळी गोष्ट कशासाठी? तुम्हाला असं वाटतंय का आयुष्य वाढण्यासाठी? वेळ ठरलेली आहे, तुम्ही गोळी खाल्लात आणि नाही खाल्लात तरी त्या वेळेला तुमचा कार्यक्रम बरोबर आहे का नाही? मग गोळी खावा नाहीतर नाही खावा. त्यामुळे डोक्यातनं औषधं काढा. मी पाया पडतो, खरंच पाया पडतो, हे लक्षात ठेवा. तुमची वेळ ठरलेली आहे, त्यामुळे त्याच्या अगोदर तुम्ही गोळी नाही खाल्लात तरी तुम्ही जाणार नाही. आणि ठरलेल्या वेळेपुढे गोळ्या तुम्ही पोतभर वता, काही त्याचा उपयोग होणार नाही. परवा मी एकाच्या मैतीला गेलो होतो, तर पोरगा हळूच खिशातून गोळ्या काढल्या ते त्याच्याकडे ठेवल्या, त्याच्यापाशी ते झोपलंय आपलं आणि त्याच्या बाजूला ठेवल्यात. मी म्हणलं अरे हे काही? म्हणतात काय नाही बाबांना वर जाताना त्रास नको म्हणते. आता वर जाताना मेले तिथे काय वर जाताना त्याला त्रास आहे? म्हणजे किती मानसिकता वाईट झाली हे बघा की, झाले का नाही? आजपासून मानसिकता बदलायची बघा, तुम्हाला सांगतो, आजारातून बाहेर पडायचं असेल तर मानसिकता बदला. मला काही होणार नाही आणि वेळेच्या अगोदर मी मरणार नाही हे लक्षात ठेवायचं नाही, जगायला चालू करायचं. हं, तरच तुम्ही राहू शकता, निरोगी राहू शकता. नाहीतर काय नाही, मला काय तर झालं तर मला काय ना काय तर होत राहतंय. शंभर टक्के हमेशा तुम्हाला कुठला ना कुठला आजार जडत राहतोय. ते बीपीची गोळी खाणार आहेत ना, त्यांना एक प्रश्न विचारतो, हात जोडून खरं उत्तर द्यायचं आहे, खरं. बीपीची गोळी, बीपीचा त्रास तुम्हाला सुरू झाला, ह्याची लक्षणं कोणाला माहिती आहे? तो बीपीचं लक्षण कोणी वाचलंय का? ऐकलेलं नको बरं का, कोणी वाचलंय का? ही ही बीपीची लक्षणं आहेत. हाय का कोणी? बरं, बीपीची गोळी घेणाऱ्याने तरी सांगावं की बाबा बीपीचं लक्षण मी अमुक अमुक लक्षणं इथं वाचलीत आणि तशा पद्धतीची लक्षणं माझ्यात होतीत म्हणून मी औषध चालू केलंय. हाय का कोण असं?
डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरकडे जाऊन बघतात बीपी आहे का.
हो, बघू द्या, पण त्याचं लक्षण दिसायला पाहिजे का नको? लक्षणच नाही. लक्षणं काय माहिती आहेत सांगा बरं कोणाला? लक्षणं माहिती नाही. मी परत एकदा पाया पडतो, खरोखर पाया पडतो, तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो. आणि मी खरोखर तुम्ही म्हणलात ना खरं तुम्ही लाईन उभं राहा, मी लाईन पाय धरतो सगळ्यांचे. जे मी बोलतोय नाही तुम्हाला कोण सांगणार नाही, तुम्हाला सत्य दाखवायसाठी आज मी इथं आलोय. हा, आणि हे सत्य दाखवतो ना, ह्याचं मी लय परिणाम भोगलेले आहेत, तरी पण तुम्हाला मी सत्य सांगतोय.
शुगर असू दे, बीपी असू दे, ह्याची लक्षणं अजून आपल्याला खरी लक्षणं माहितीच नाही आहेत. शुगर म्हणजे काय, बीपी म्हणजे काय, काहीच माहित नाही. पाया पडतो, खरंच पाया पडतो. लक्षण असल्याशिवाय, कुठलंही लक्षण असल्याशिवाय तुम्ही तुमचा आजार मान्य करायचा नाही, किंबहुना त्याच्याकडे बघायचंच नाही. एकदा छातीत दुखलं म्हणजे लगेच काय तुम्हाला काय मरताय होय तुम्ही? हे पित्तामुळे सुद्धा होतंय. चक्कर येते पित्तामुळे येते, बसून उठलं डोळ्यासमोर अंधारी आली पित्तामुळे होतंय. ही साध्या साध्या गोष्टी आहेत. आम्हाला आमची ला-, लहानपणी आमची आजी आहे का नाही, असं आजारी पडलं काय झालं चुकून माकून चक्कर येते म्हणली की लगेच समजायचं ह्याला पित्ताचा त्रास सुरू झालाय. हं, कडू कारल्याचा रस सकाळी सकाळी पाजायची, उलटी करून घ्यायची आमची आजी. आज आजीच फॅशनेबल झाली आहे. आणि ती मम्मी जन्माला आली का नाही, मम्मीनं खरं सांगा तर सगळ्या पोरांची वाट लावली आहे. अहो परवा माझ्याकडे दोन महिन्याचं बाळ आलतं, ताई पाया पडून सांगतो तुम्हाला, दोन महिन्याचं बाळ आलतं ज्याला कॅन्सर झाला होता. मेंदूतून गाठ बाहेर आली. डॉक्टर म्हणले मेंदूला चिकटलेली गाठ आहे, ऑपरेशन केलं तरी बाळ जगणार नाही आणि आठ दिवसाच्यात बाळ मरणार म्हणून सांगितलेलं, माझ्याकडे घेऊन आलते. त्याला कोण हो जबाबदार? तुम्ही आम्ही, तुम्ही आम्ही. वेळेत लग्न करत नाहीत मुलं मुली आज, ही पहिली चूक. दुसरी चूक फॅमिली प्लॅनिंग. तिसरी चूक म्हणजे बाहेर हॉटेलचं खायचं, बाहेरचं भजी वा काय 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 तुमचं मिळते ना, पिझ्झा बर्गर हे मागवायचं. दोघंही नोकरीला येताना फक्त भाजी प्लास्टिकच्या त्या ह्याच्यातनं घेऊन यायची, गरम करायची तीच रोटी आणि भाजी खायची. मसाल्यांचा बडीमार, मसाले म्हणजे औषध आहेत, पण त्याचा बडीमार केल्यामुळे त्याचं विष तयार व्हायला लागलंय. हॉटेलला टेस्टिंग पावडर टेस्ट येण्यासाठी वापरतात, शेतकरी पैसा मिळवण्यासाठी आ, रासायनिक खतं वापरतो, औषध फवारणी करतो, कीटकनाशकं हल्ली माळ-, मारली जातात. ह्या सगळ्यांचा दुष्परिणाम, तणनाशक, ह्याच्यातून बघा की ह्याचा सगळ्याचा दुष्परिणाम आपल्यावरती व्हायला लागलाय. हा दुष्परिणाम आहे. आणि त्यामुळे दोन महिन्याच्या बाळानं काय केलं असेल सांगा हो? त्या दोन महिन्याच्या बाळाला, मला अक्षरशः म्हणजे असं सोन्यासारखं बाळ होतं, गोरं पान गुटगुटीत एकदम, असं समोर हातात धरल्यावर ना रडायला आलं मला, रडायला मी रडलो दहा मिनिटं अक्षरशः. साहेब माणसं आम्हाला पण मुलं बाळ आहेत, वाईट वाटलं नाही का? वाईट वाटलं, रडायला आलं मला ते बघितल्यानंतर. दहा मिनिटं डोळ्यातलं पाणी थांबना माझ्या. याला दोष, दोषी कोण? याला कुणाचा दोष हा? तुमचा आमचा दोष आहे सगळ्यांचा. हे थोडा विचार करा. म्हणून कसं जगायचं हे ठरवा. हो का, आमची आजी म्हणायची, साल्या लोखंडाचे चणे खाल्लेस तरी पचले पाहिजे. त्या पद्धतीची मानसिकता असली पाहिजे आपली. ही औषध फवारणी केली वगैरे शेतकरी पैसे कमव, it's okay, चला. पण डोळ्यामाग काय असेल ते अंधारी म्हणायचं, डोळ्यामागचं काय घातलं असेल ते असेल. भोजन करताना, जेवण करताना स्वच्छ मनानं, स्ट्रॉंग मनानं करा. हे खाल्लं तरी मला काय साईड इफेक्ट होणार नाही म्हणा, बघू कसा साईड इफेक्ट होतोय. त्याच्यासाठी हिंमत पाहिजे. कसं आहे, पानात आलं ते पवित्र समजायला पाहिजे आपण. आमच्या डोक्यात शंभर विचार जेवताना, हे तुम्हाला तरी का नाही आता काय सांगू, लयच पाया पडावं असं वाटायला. जेवताना टीव्ही बघत कशाला जेवतीस बिचारे, तोंड वाकडं करायचं, घास अर्ध्यात नेलेला ठेवायचा, टाकायचा, हं तसंच टाकते. अग अग काय ग बाई बिचारी, तू गिळ गप, बिन टीव्ही बघता खा. त्यासनी फिरायला जावं म्हणलं का नाही सकाळी मॉर्निंग वॉकला, कुठेतरी दरोडा घालायचा असलं पाच सहा जणी जमल्याशिवाय जायत नाहीत बघा. आणि रात्री टीव्हीवरच्या चर्चा, मला वाटलं ती मरतीच वाटतं, ती मरू दे नाही तर जगू दे, तू गप हिंड, एकटी एकटी जा. ते पहिलं बैलासनी मुसकं घालत होते का नाही, तसं ह्यासनी मला वाटतं त्या कोरोनामध्ये मास्क होतं का नाही तेच बरं होतं, बिन बोलता हिंडत होत्या त्यावेळी. ते कायमच चिटकवायला पाहिजे होतं तुम्हाला. काय आहे तर, तर विनंती करतो, हे लक्षात घ्या. व्यायाम, आहार, निदान पोटाला खाताना तरी समाधानानं खावा, ते सुद्धा खाईत नाही. कुठेतरी जायचं असलं तर माणसं हुब्यानं जेवायला लागलीत, हुब्यानं. गुडघेदुखीचा त्रास होईना तर काय होईल सांगा. खुर्चीवर बसून खाते, टेबल असा, खुर्चीवर असं बसते आणि ताट असं, हे खाण्याची पद्धत. मला असं वाटतं ना, यांना गवंड्याची थापी द्यावी, ते ताट नुसतं लावायचं नाही, असं ओढूनच लावावं. हं?
जेवणाची पद्धतच माहीत नाही. अहो पूर्वी जेवायची कशी, महिलांनी कसं जेवायचं असतंय? सकाळी जेवताना उजवा पाय जवळ जवळ घेऊन जेवायचं आणि रात्री जेवताना रात्रीचं जेवण घेताना डावा पाय जवळ घेऊन जेवायचं. अजिबात पोट सुटत नाही. खाली बसायचं, जमिनीवर बसायचं, धरती मातेवरती बसा, पाया पडतो. टेबल खुर्चीवरती बसू नका, खाली धरतीवर. ठीक आहे, एखाद्या वेळेस कार्यक्रमाला गेलाय त्यावेळेस ठीक आहे हो, पण रोजचं जे घरी जेवताय ना तर उजवा पाय जवळ धरायचा सकाळी आणि संध्याकाळी डावा पाय आपला धरायचा. बघा पोट अजिबात सुटत नाही. रात्री जेवण केल्यानंतर अस्वस्थ होत नाही. नाहीतर हे खात्यात शिल्लक राहिले किंवा काय करायचं, त्यातच आमटी वतायची. लई झालं बाई, लगेच लागली गाठी सोडायला. हा, आप घरचे आपले विषय आहेत सगळ्यांच्या, तुम्हाला मला माहित आहे का नाही? हा, आम्ही तर बटनच. कशाला एवढं चरता? कुणी सांगितलंय? हो का, भुकेपेक्षा दोन घास कमी खावा. हे खायचं बटन काढायचे ताटकन, एकेकाचं तर तुटतंयच, ते हुकातच निघते. हा, ही अशी परिस्थिती आहे सध्या. तर हे असलं काय करत बसायचं नाही, व्यवस्थित राहायचं, व्यवस्थित जगायचं. बघा अप टू डेट. आता आपण एक करायचं, मी तुम्हाला सांगू का खरं तर आता आपली ड्युटी काय माहितीये का आयुष्यात, कुठल्याही प्रकारे हंतरून हे फक्त रात्रीच ओके वाटतंय, चोवीस तासाचं हंतरून लावून घेणे नाही, नाहीतर त्याच्यासारखं दुसरं पाप नाही, हे लक्षात ठेवा. आपली ड्युटी आहे की मुलाबाळांना कुठल्याही प्रकारे दवाखान्याला आपल्यासाठी पैसा खर्च करता कामा नये, हे पाळायचं पद्धत. तुम्हाला मुलांसाठी करायचं आहे ना, त्यांची काळजी घ्यायची आहे ना, तर बिन पैसे घालता दवाखान्याला मरा. नाहीतर मुलं बाळ तुमचं आपलं ते बघत बसणार, तुम्हाला दवाखान्यात नेणार, मग तिथं लाख दोन लाख पाच लाख ते काय, आणि ते काय तुम्ही परत मिळवत नाही, ते डायरेक्ट डेड इन्व्हेस्टमेंट घालायचं. आणि ते म्हणून तुम्हाला सांगू का, हल्ली मरण नाही बरं का स्वस्त राहिलं, मरण लय महाग झालं. जन्माला येताना पन्नास हजार आहे तर मरताना पाच लाख आहे, बरोबर आहे का नाही? जन्माला येताना, आणि त्यात ते सीझर बिझर करताय का नाही, कापाकापी करून काढताय. नॅचरल आज कुठं आहे सांगा की, नॅचरल डिलिव्हरी आहे का? कारण व्यायाम नाही, खाणं नाही, काहीच नाही, बेड रेस्ट सांगितल्या, बेड रेस्ट, औषध खात खात बाळ जन्माला घालायचे, म्हणून मग ते कॅन्सर सारखे आजार होतात लहान मुलांना. औषध खाण्याचं प्रमाण राहिलं नाही.
आणि कसं आहे माहिती आहे का, जरा विचार करा, पूर्वीचे लोक आपले खूप हुशार होते, त्यांनी सगळं आपल्या घरात आणून दिलेलं आहे, सगळं. आपलाच आळस नडतोय. आज एका गोष्टीचा खून करायचा सगळ्यांनी, कुणाचा माहिती आहे का, एक खून करायचा, एक खून आणि एक व्यसन लावून घ्यायचं. तुम्ही म्हणणार असं कसं काय, सगळ्यांनी एक व्यसन लावायचं आणि एक खून करायचा. आज आज खून करायचा तो आळसाचा खून करायचा. आळस पाक भोगसूनच टाकायचा, पाक त्याला ठार मारायचा. आजपासून आळस कंटाळा करायचा नाही बघा. आणि व्यसन लावून घ्यायचं ते व्यायामाचं व्यसन लावून घ्यायचं, बस. बरोबर आहे ना? ज्याला व्यायामाचं व्यसन आहे ना त्याला काय होत नाही. मी माझ्यावरून स्वतःवरून सांगतोय, मी काय फक्त दुसऱ्याला सांगतोय असं नाही, मी स्वतः सुद्धा व्यायाम करतोय. आजही मी हॉटेलवरती माझं जिमचं साहित्य, व्यायामाचं साहित्य सगळं मी घेऊन हिंडतो गाडीतून. आजही मी हॉटेलवरती व्यायाम केला, मग इकडं आलो. मगाशी मी बापूंना पण बोललो की म्हणजे मी वेळेत काय येतो माहितीये का, कारण मी सकाळी खूप लवकर उठतो. सकाळी लवकर उठतो मी, सूर्य उगवायच्या आत आमचं सगळं तयार झालेलं असतं, आम्ही सगळं ओके असतोय, म्हणून आम्ही वेळेत कामं करू शकतोय. हे हल्ली जे आहेत ना आठला उठणे आणि नऊला उठणे, त्यामुळे बघा प्रत्येक कामाला डिले होतो. बरं, सगळ्या कामाला डिले होते, त्यातनं मरणाला डिले नाही बरं का, मरण तेवढ्या लवकर जवळ येतं. मरण नको असेल आणि बाकी सगळी कामं जर ओके हवी असतील तर सकाळी लवकर उठा. आज आळस नावाचा खून करा आणि व्यायाम नावाचं व्यसन लावून घ्या, बस, बाकी काही करू नका. आयुष्यात तुम्हाला कुठल्याही गोष्टी काही करायची गरज लागत नाही. घरच्या घरी पूर्वजांनी आपल्या आपल्या पूर्वीच्या लोकांनी जे जे काही घरात आणलंय ते सगळं औषध आहे. जखम समजा काही कापलं, स्वयंपाक करताना कापलं, लगेच हळद घालतो की नाही आपण, घरात आहे का नाही, लगेच ती जखम बरी होते का नाही? हे काय काय बघा आपल्या पूर्वीच्या लोकांनी मायक्रोमध्ये विचार केलाय. म्हणून वयस्कर माणसं का असावीत घरात, त्याचं कारण हे आहे. आज मी माता भगिनींना माझ्या विचारतो की स्वयंपाका तुमच्याकडे स्वयंपाकघरात जे जे मसाले पदार्थ आहेत, दालचिनी कशासाठी वापरतात सांगा बरं, शरीराला काय फायदा आहे त्याचा? खमंग वास येतोय, चव चांगली लागते म्हणूनच तुम्ही घालताय, गाव घालते म्हणून तुम्ही घालता, बरोबर आहे. पण जर समजा दालचिनी जर असेल तर पहिली गोष्ट दालचिनीमुळे तुमचा कफ खोकला जो आहे तो कमी होतो. दुसरी त्याच्यापेक्षाही महत्वाची गोष्ट म्हणजे दालचिनी खाल्ल्यानंतर पोट सुटत नाही, पोट जे आहे ते लिमिटमध्ये राहतं. पूर्वीच्या लोकांनी काय काय किती डोकं चालवलं असेल बघा, ते दालचिनीचं जे असते ना साल असते ना ती ती रोज जर थोडी थोडी खाल्लात तर बोटाच्या पेरा इतकी रोज खाय, थोडं खायची ठेवायची, थोडं खायचं ठेवायचं, दिवसभरात बोटाच्या पेरा इतकी जर समजा दालचिनी खाल्लात तर तुम्हाला पंधरा दिवसातच समजेल की तुमचं पोट हळूहळू कमी व्हायला लागलंय.
पंधरा दिवसातच, लय लांब पण नाही. त्यासाठी चार आणि पाच हजाराची औषधं घ्यायची गरज नाही हो, बरोबर आहे का नाही? काय लागतंय सांगा? आणि नो साईड इफेक्ट, कमी होत येणार म्हणजे कमीच होत येणार, ते परत वाढणार नाही. औषधं कशी असतात माहिती आहे का, खाल्ल्यापुरता गुण असतोय, बंद केलीत की डबल, परत डबल वाढते. हा, आता मगाशी अजून एक मला सांगितलं गेलं होतं की थोडं स्लो मध्ये सांगा, लोक लिहून घेऊ द्या. त्याच्यावरती एक साधा सोपा मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. कारण कसं होतंय, भरपूर सांगायचं असतंय, असं स्लो मध्ये जर सांगत गेलो तर मग खूप कमी इलाज तुमच्यापर्यंत पोहोचतील तुम्हाला सगळ्यावरती. आणि तसं बोलण्यासारखं म्हणलं तर मी दिवसभर इथं दिवस रात्र उद्या सकाळपर्यंत मी इलाज सांगू शकतो, एवढं मला माहिती आहे सगळं, कारण तेवढं वाचन आहे. मी कंटेनर भरून पुस्तक वाचले असतील त्यावेळेस मी इथं बोलायला उभारलोय. तेवढा आयुर्वेदाचा, निसर्गोपचाराचा तेवढं मी सगळा सगळा जो डाटा आहे ना तो वाचून काढलाय मी स्वतः, आणि म्हणून मला तेवढा आत्मविश्वास आहे.